नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सद्गुरू जग्गी वासुदेव यांच्या नेतृत्वाखालील ईशा फाउंडेशन सापडले वादात, सद्गुरूंनी दिले स्पष्टीकरण. आध्यात्मिक नेते सद्गुरू जग्गी वासुदेव यांच्या नेतृत्वाखाली प्रसिद्ध ईशा फाउंडेशन एका मोठ्या वादात सापडलंय. आपल्या दोन मुलींना बळजबरीनं आश्रमात ठेवल्याचा आरोप एका निवृत्त प्राध्यापकानं फाउंडेशनवर केलाय. हे प्रकरण न्यायालयात पोहोचलंय. मद्रास हायकोर्टानं अलीकडेच ईशा फाउंडेशनला फटकारले होते आणि विचारलं होतं की सद्गुरूची स्वतःची मुलगी विवाहित आहे आणि चांगलं जीवन जगत आहे, तर मग ते इतर तरुणींना सांसारिक जीवनाचा त्याग करण्यास आणि त्यांच्या योग केंद्रामध्ये संन्यास घेण्यास का प्रोत्साहन देत आहेत? आता फाउंडेशननं त्यावर स्पष्टीकरण दिलंय. त्यांनी सांगितले की आम्ही कोणाला लग्न करण्यास किंवा संन्यासी होण्यास सांगत नाही, ही प्रत्येकाची वैयक्तिक निवड आहे. ईशा फाउंडेशनने सांगितले की ईशा फाउंडेशनची स्थापना सद्गुरू लोकांनी योग आणि अध्यात्म देण्यासाठी केली होती. आमचा असा विश्वास आहे की प्रौढ व्यक्तीला स्वतःचा मार्ग निवडण्याचा स्वातंत्र्य आणि बुद्धी असते. आम्ही लोकांना लग्न करण्यास किंवा भिक्षू बनण्यास सांगत नाही, कारण या वैयक्तिक निवडी आहेत. ईशा योग केंद्रात हजारो लोक राहतात जे भिक्षुक नाहीत आणि जे लोक आहेत त्यांनी स्वतः ब्रह्मचर्य किंवा सतत्व स्वीकारलं आहे.